नमस्कार. रोज ऐकतोय, रोज ऐकतोय, सर्जिकल नव्हे फर्जिकल स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे द्या, सर्जिकल स्ट्राईक खरीच घडली का, सर्जिकल स्ट्राईक घडली की नाही याबाबतचे खुलासे आणि पुरावे मागणारे रोजच नव्याने जन्माला यायला लागले. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी देखील असाच पुरावा अगदी काल परवा मागितला आणि यानंतर अनेकांच्या मनामध्ये सर्जिकल स्ट्राईकच्या विषयात प्रश्न निर्माण झाले. मित्रो, तुमची राजकीय दुश्मनी काय काढायची ती काढा, भाजप सोबत काढा, मोदींसोबत काढा, राजनाथ सिंगांच्या सोबत काढा की अजून कोणासोबत काढा, पण सर्जिकल स्ट्राईकवर शंका उपस्थित करून या देशाच्या सैनिकांना उगाचच बदनाम करू नका, कारण या देशातल्या माणसांच्या विश्वासाच्या जोरावरच ते आपला पराक्रम गाजवत असतात. या सगळ्याला पर्दाफाश करणारा आणि सर्जिकल स्ट्राईक कशी घडली होती हे सांगणारा एक व्हिडिओ, एक मुलाखत घेऊन मी तुमच्याकडे आलोय. निवृत्त लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. निंभोरकर कोण आहेत? तर ते या मोहिमेच्या तीन प्रमुख लोकांच्या पैकीचे एक प्रमुख होते. लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर यांच्यासोबतची ही विशेष मुलाखत नक्की बघा. नमस्कार, मी sushil kulkarni. आपण साताऱ्यात आलो आणि साताऱ्यामध्ये प्रकृतीला यावं असं ठरलेलं असतंच, त्यामुळे इथं आल्यावर माझी जी भेट झाली आहे ती अशा एका मोठ्या माणसाशी झाली आहे की त्यांच्याशी भेट झाल्याबरोबर त्यांच्यासोबत बोलावं आणि एक सत्य सांगावं असं वाटलं. योगायोग असा होता की रात्रीच तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी एक नवीन वादग्रस्त विधान करून टाकलं होतं. आजकाल वादग्रस्त विधान करण्याची भारी हौस सगळ्यांना आलेली आहे आणि त्याच विधानामध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री म्हणतात की उरीचा हल्ला हा अजिबात घडलेला नव्हता, तो फाल्स होता. जसं केजरीवाल म्हणाले होते ना, फर्जीवाडा है ये, तो उरीचा सर्जिकल नाही फर्जिकल अटॅक आहे, तसं तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी हे म्हणून टाकलंय. आता जेव्हा अशा स्वरूपाचे आरोप होऊ लागतात तेव्हा त्या विषयामध्ये काही स्पष्ट खुलासे करावे वाटतात आणि ते खुलासे माझ्यासारख्यानी करण्यापेक्षा त्यात असलेल्या माणसांनी केले तर किती छान होईल. म्हणूनच आपण आज एक मोठी भेट घेणार आहोत. तुम्हाला आता मी त्यांची ओळख करून देण्याची गरज नाही आहे. रिटायर्ड लेफ्टनंट जनरल निंभोरकर सरांचं खूप खूप स्वागत आहे सर आपलं.
धन्यवाद.
प्रचंड आरोप होतोय, प्रचंड आरोप होतोय. एक सैनिक म्हणून पहिल्यांदा या आरोपानंतरची आपली भावना काय असते?
माझं एकच आहे नेहमी सांगणं की ही जी सेना आहे ही भारताची सेना आहे, दुसऱ्या कोणाची सेना आहे. आणि भारताची सेना प्रत्येक नागरिकाची सेना आहे. आणि आम्ही जे काही कार्य करतो ते भारतासाठी करतो, आपल्या देशासाठी करत आहे. आम्हाला कोणत्या पार्टीचं काही लेणं देणं नाही आहे. त्यामुळे मी असं सांगतो की आमच्यावर विश्वास ठेवा, जे काय केलं. आणि आज ही पार्टी आहे, उद्या दुसरी पार्टी राहील, तर सगळ्यांसाठी आम्ही हेच काम करणार आहे, आपल्या देशांसाठी, आपल्या देशवासियांसाठी. म्हणून म्हणतो की जे काही झालं ते आमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा आणि त्याच्यावर काही आक्षेप घेऊ नका, संशय घेऊ नका.
सर्जिकल स्ट्राईकचा मुद्दा खूप मोठा आहे. म्हणजे आपण खरं तर या सगळ्या आक्षेपकर्त्यांना समजून सांगण्याची काही गरज नाहीये. माझं म्हणणं आहे की हे घडलं काय ते जरी देशाच्या नागरिकांना कळलं तरी ह्या आक्षेपांचं निराकरण ते करतील, म्हणजे बाकी कोणी करायची गरज नाहीये. तुम्ही या प्रक्रियेत सहभागी होतात, कसे होतात?
बरोबर आहे. मी याचे माझ्याजवळ काही पोर्शन सर्जिकल स्ट्राईकचे टार्गेट्स होते. उरीच्या हल्ल्यानंतर जो सर्जिकल स्ट्राईक झाला 2016मध्ये, तर त्यामध्ये आम्ही जेवढे काही माझे आणि श्रीनगरची मुलं होते सगळे स्ट्राईक यशस्वीरित्या पार पाडले आणि त्याचे व्हिडिओ फुटेज पण दिलेलं आहे, जे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सनी परत सगळ्यांना दाखवलं आहे. याच्यानंतर एक स्ट्राईक झाला पुलवामाच्या हल्ल्यानंतर, जो बालाकोट स्ट्राईक आहे तो एअर स्ट्राईक झाला आणि ते सगळ्यांनी जवळपास पाहिलेलं आहे. इनफॅक्ट त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या एक फायटर पायलट अभिनंदन तो शत्रूच्या एरियामध्ये पडला, त्याला पकडलं, वापस झालं. या सगळ्या गोष्टी एकमेकाशी पूरक आहे. त्यामुळे मला नाही असं वाटत की कोणाला पुरावा द्यायची गरज आहे. आणि जर एवढं सगळं असतं तर काही झालंच नसतं, तर पाकिस्ताननेच म्हटलं असतं, ते चुपचाप बसलेले आहेत की बाई पहिले म्हटलं की काही झालं नाही, त्याच्यानंतर सगळे चुपचाप बसले. तर असं मला वाटतं की याच्यावर काही शंका कुशंका घ्यायला नको आणि घेतल्या तर मग प्रत्येकाची जशी विचार करायची बाब आहे ती त्याची प्रत्येकाची जशी विचार करायची त्याला आपल्या डेमोक्रेसीमध्ये वाव आहे, पण त्याला काही करू शकत नाही.
बालाकोटच्या आधी जो तुमचा स्ट्राईक झाला होता त्याची रचना कशी ठरली होती, थोडं ती उत्कंठावर्धक आहे, जे तुम्हाला तुमच्या मर्यादित राहता येऊन सांगणं शक्य आहे तेवढं तरी.
हा बरोबर आहे की जसं आहे की हे झालं होतं आपल्याला तेव्हा आपण ठरवलं होतं की त्यांना प्रत्युत्तर द्यायचं आणि प्रत्युत्तर कशा प्रकारे द्यायचं, तर ही आखणी झाली होती की आपण जाऊन त्यांचे जे उद्ध्वस्त करायचे तेव्हा तिथून ते पाठवतो, जे टेररिस्ट आतंकवादी आपल्या देशात पाठवतात त्यांना तिथे मार देतात. म्हणजे असं नाही की हे झाल्यानंतर सगळं आतंकवाद बंद होईल, कारण की आतंकवाद कधीच बंद होत नाही. आता जसं समजा इस्रायलमध्ये तुम्हाला आठवत असेल ब्लॅक सप्टेंबर गुरिला म्हणून एक होता, म्युनिक ऑलिम्पिक्समध्ये त्यांना मारलं, तर त्यांचे सगळे खतम केले टेररिस्ट इस्रायलनी मोसादनी नंतर. पण आतंकवाद बंद झाला का? नाही झाला, कारण असा होऊ शकत पण कमी होतो. आणि एक जरब बसते, जर मी काही केलं तर मला त्याचं प्रत्युत्तर मिळेल. मग त्याच्यामुळे आपोआपच असं होतं की ही ह्या ज्या गतिविधी ॲक्टिव्हिटीज आहे कमी.
नाही, मी तुम्हाला प्रश्न असा विचार होता की त्याची सुरुवात झाली होती जे तुम्ही जनरली सांगता ती कशी झाली होती, तुम्हाला कसं कसं सहभागी करून घेतलं होतं, तुम्ही काय काय केलं होतं?
आम्हाला जसं सांगितलं की आम्ही जो प्लॅन दिला होता ते प्लॅन तुम्ही ॲक्टिवेट करा आणि त्याप्रमाणे आम्ही आमचे जे टार्गेट्स होते ते शोधले होते, आमच्या टीम्स होत्या त्या तयार होत्या आणि ठरलेल्या दिवशी आम्ही त्या टीम्स स्ट्राईकसाठी पाठवलं आणि ठरलेल्या वेळेस स्ट्राईक केलं. त्याचं फिल्मिंग पण झालं होतं आणि ते घेऊन ते दाखवलं आणि जवळपास सांगितलं की ते मोजल्या, मोजमाप केलं आणि त्या ज्या फिल्म्स आहेत त्या आम्ही आमच्या मिलिटरी हेडक्वार्टर्समध्ये दाखवल्या होत्या.
अच्छा,
आणि सांगायचं असं म्हणजे की ही एक यशस्वी मोहीम ही पार पडली. यामध्ये आपला कोणालाच काही आपल्या जीवनात नुकसान झालं नाही. सगळं जसं प्लॅन केलं त्याप्रमाणे.
साधारण तो सीमेचा भाग आत घुसणे म्हणजे पायानी जाऊन आत, पायदळ जाऊन आत घुसणे ही सोपी गोष्ट नाहीये. आणि तिथे सगळ्यात मोठा धोका असतो तो जमिनीत पेरलेल्या सुरुंगाचा, भूसुरुंगाचा. तो तुम्ही कसा हँडल केला होता?
जे काय असं की आहे भूसुरुंग आहे ते 1947 पासून लावलेले आहे, कारण की त्याच्यानंतर लाईन ऑफ कंट्रोल झालेली आहे आणि प्रत्येक 47, 65 हे कंटिन्यू झाले, त्याच्यामुळे याची डेन्सिटी जी आहे ती खूप जास्त झालेली आहे.
हो,
मग ते कसं करायचं, तर जेव्हा नो वॉर नो पीस असतं, म्हणजे फायरिंग चालू असते पण ॲक्च्युली वॉर नाही पण पीस पण नाही, तर त्यामध्ये आम्ही बघतो की तिकडून आले माकडं किंवा आपल्याच बाजूने तिकडे जाणारे ते जातात बरोबर, त्यांना आयडिया असतं. मग ते आम्ही आमची बरोबर बेरिंग कुठून जातात काय जातात आणि ते लक्षात ठेवून आम्ही तसे रस्ते मार्क केले होते. हे 90% ॲक्युरेसी आहे, पण तरी 10% धोका असतो आणि ते शेवटी मग देवावर विश्वास ठेवतो.
धोका होतोच. म्हणजे तुमचे सगळे सैनिक संख्येने किती होते?
संख्येनं माझ्या एरियातले जवळपास 105, 100
म्हणजे 105च्या आसपासची सैनिक त्या सगळ्या भूसुरुंगांचा मार्क केलेल्या रस्त्यावरून जाऊन अगदी सुखरूप गेली आणि सुखरूप परत पण आली.
आणि वापस पण आले, परत पण आले,
म्हणजे एकदाही चुकून भूसुरुंगावर पाय पडला नाही.
त्याचा पाय पडला
ते खरं तर मिरॅकल आहे. म्हणजे मला खरं तर त्या सैनिकांना सॅल्यूट करावं वाटतं की त्यांनी एवढ्या कौशल्यानं सगळं केलं. पण जेव्हा सर अधिकारी म्हणून जोडून द्या, म्हणजे तुम्ही अधिकारी आहात, तुम्हाला असं तुम्ही ते सगळं केलं होतं, पण या सगळ्यावर पाय पडेल आणि आपले आयुष्य संपेल या भावनेतून जाणारा आणि येणारा, पण देशासाठी केल्याची भावना ठेवणारा सैनिक, तेव्हा त्याच्या मनामध्ये या सगळ्याच्या भावना काय असतात? मी पॉलिटिकल कमेंट मागत नाहीये तुमची, मी राजकीय कमेंट मागत नाहीये.
नाही, बिलकुल असं
तो जो कॉमन सोल्जर आहे, शिस्त म्हणून तो बोलणार नाही, पण त्याच्या मनात काही येत असेल की हो सर, भावना म्हणून काही असेल ना त्याच्या मनामध्ये?
बिलकुल. कारण की मी जेव्हा यंग ऑफिसर होतो, आम्ही बऱ्याच अशा ठिकाणी गेलेलो आहे. मी पण स्वतः हे भावना मी स्वतः एक्सप्रेस करू शकतो, कारण की कधी पाय पडेल, कधी आपला पाय उडेल, कधी आपण डिसेबल होऊ हे सांगता येत नाही. ही खूप मोठी भीती असते आणि ती भीती कधीच जात नाही. आपण म्हटलं की नाही डर, पण आपल्या देशासाठी आपलं कर्तव्य आहे, मग आपल्याला जावंच लागणार आहे. त्याच्यात आपण म्हणू किंवा पाय उडेल किंवा अपंग होऊ, ही भावना असते, भीती असते. पण तरीसुद्धा आपली देशासाठी कर्तव्य करायचं, आपलं कर्तव्य करायचं, आपल्या रेजिमेंटसाठी नाव घ्यायचं आहे, हे केलंच पाहिजे.
तेव्हा पुन्हा जेव्हा पॉलिटिकली आरोप होतो तेव्हा त्यांची भावना काय असते?
तेव्हा असं म्हणजे जसं मी सांगितलं की ते असं की तसं त्याच्यानंतर काय झालं, सर्जिकल स्ट्राईक पूर्ण देशाने कौतुकाची थाप मारली आणि त्याच्यामुळे ते खूप हे आहे.
नाराज होतात, चिडतात, काय होतं? अप्रिशिएट केलं. हो हो,
आणि ते अशा छोट्या मोठ्या ज्या असतात त्यांच्यावर कधी लक्ष ठेवत नाही, त्याच्यामुळे ते येत पण नाही त्यांच्याजवळ, ते आमच्यासारख्या लोकांजवळच येतं. एक असं आवर्जून एक एक्सपिरियन्स सांगावंसं वाटतो. मी जेव्हा ऑपरेशन पराक्रममध्ये विजयमध्ये कमांड करत होतो, तर माझा एक जवान असाच लाईन ऑफ कंट्रोलमध्ये पेट्रोलिंग करता करता भूसुरुंगातून गेला आणि त्याचा पाय उडला. आणि एक जवान जवळपास 20 वर्षाचा होता, पंजाबचा सरदार. तर उडल्यावर त्याचा पाय कापला गेला आणि मग त्याला मी जेव्हा भेटायला गेलो हॉस्पिटलमध्ये, तो म्हणे सर ये तो हो गया जैसे होना था, उसमें एक ही बात थोड़ी सी दिल में रहती. मतलब क्या हो गया? मैंने साहब मेरी अभी शादी होनी थी, एंगेजमेंट हुई है, तो अभी तो मेरा पैर गया, तो अभी तो शादी होगी नहीं. म्हटलं ठीक आहे, कोई बात नाही. त्याला मी समजावून वापस आलो. 3-4 महिन्यांनी मी परत असे इंटरव्ह्यू घेता घेता पाहिलं तर तोच जवान मला भेटायला आला होता आणि खुश हसत होता. अरे म्हटलं सुरमुख क्या हो गया? उन्हें साहब वो शादी होगी.
वा,
अरे म्हटलं शादी होगी किससे? वही लड़की से. बहुत अच्छी बात है, उसने शादी की. कहा तो मैंने अभी कहाँ है? तो मैंने इधर ही है. त्या मुलीला बोलवलं. म्हटलं अरे बेटा तू तुझे पता था ये इसका पैर कट गया है, फिर भी इसके साथ तुमने शादी की. बोलता साहब अगर शादी होने के बाद इसका पैर कट जाता क्या मैं इसको छोड़ देती?
क्या बात.
तर देशातले नागरिक पण असं आपलं कर्तव्य बजावत राहतात आणि त्याच्यामुळे खूप मोठं मोटिवेशन असतं जवानांचं.
सर, एक प्रसंग आपल्या आयुष्यातला पण खूप मोठा आहे, ज्याला विसरता येणार नाही. तुम्ही छातीवर गोळ्या झेललेल्या आहेत, ते देशालाही ठाऊक आहे, पण तो प्रसंग एकदा समजणं आवश्यक आहे की काय करतात सैनिक देशासाठी आपल्या आणि काय झेलत असतात ते.
हा प्रसंग जसं सांगायचं म्हटलं म्हणजे ऑपरेशन पराक्रमच्या वेळेस आहे. कारगिलमधून थोडं प्रेशर कमी करण्यासाठी आम्ही राजौरी भागात ॲक्शन सुरू केली होती आणि दुश्मनांच्या पाकिस्तानच्या चौक्यावर फायरिंग ॲक्च्युली जाऊन त्यांना मारून वगैरे यायचं, म्हणजे ते तिकडे ट्रूप्स कमी करतेच होतं. अशा एका ठिकाणी 27 जूनला माझी बटालियन गेली होती आणि आम्ही त्याच्यावर मारा केला होता आणि वापस यायच्या वेळेस नाल्यामध्ये त्यांची फायरिंग झाली आणि फायरिंग बॉम्बिंग माझ्या याच्यावर एवढं झालं की माझ्या छातीत गेलं, पण मला माहीत नव्हतं आणि आवाज होत होता तेव्हा माझ्या बाजूला 4-5 सहकारी होते माझे. तर त्यांना म्हटलं अरे खून निकल रहा है किसका, किसको गोली लगी? ते सगळं बघायला लागले, कोणाला नाही. मग सगळ्यांनी पाहिलं तर माझं पूर्ण बॉडी रक्ताने म्हटलं, म्हटलं आपल्यालाच लागली. तर ते असं वाटलं की आता हे एवढं लागलं तर आपण वाचू शकत नाही. तर जवानांनी सगळ्या पगड्या बिगड्या बांधून ठासून भरलं, परत ते एवढं फोर्स असतो रक्ताचा आर्टरीमधून, तर ते पूर्ण व्हायला. म्हटलं आता आपलं शेवटचं झालंय, म्हणजे लाईफमधला शेवटचा क्षण आला. तरी त्या गोळाबारीमध्ये मला दूर आणलं त्यांनी, सेफ जागेवर आणलं. डॉक्टर आला माझा, तो सांगत होता की सर कुछ नहीं, ठीक होएगा. आणि तेव्हा माझे शुद्ध हाताला लागले होते आणि त्याला सांगितलं मी की असं आहे की तेव्हा आमचे पैसे जास्त मिळायचे नाही, हँड टू माउथच असायचं. पण माझ्या जवळपास 10 एक हजाराची FD होती. तर मी सांगितलं, तू माझ्या पत्नीला सांग की इथे इथे एवढे पैसे आहे, माझ्या मुलींना बरोबर नीट शिकवायला सांग. आणि बाकी म्हटलं ठीक आहे, शेवटी मी जात आहे, आपलं कर्तव्य करूनच जात आहे. तर त्याच्यात मला काही एवढं वाटत नाही वाईट. जरूर असं आहे की अजून राहायला पाहिजे, पण तरी असं शेवटी आला आणि तेव्हा मी बेशुद्ध.
आपल्या समोर आता सगळ्यांच्या समोर आहे. एक सैनिक जेव्हा लढत असतो ना, तेव्हा तो बाकी आपल्या सगळ्या कुठल्या गोष्टीचा विचार करत नसतो, तो देशाचा विचार करत असतो. आणि असा देशाचा विचार करणाऱ्या सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमावर शंका घेणारी माणसं नालायक आणि नामर्द असतात असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे अशा नामर्दांच्या वल्गनांना भीक घालण्यापेक्षा आमच्या सैनिकांनी जे काही केलंय त्याचं कौतुक करून त्याला सॅल्यूट करणं आवश्यक आहे. तुमच्या सगळ्यांच्या समोर ही गोष्ट यावी यासाठीच ती मुद्दा मांडली आहे. आणि हो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांना लक्ष्य करण्यासाठी सैनिकांचा वापर करू नका भेकडांनो, एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.